काल विजे तालुक्यामधील हेमातांडा येथे दुपारी दोन ते अडीच वाजता सुमारास त्या बापाने आपल्या चार वर्षाच्या मुलीला साडीची फाशी देऊन खतम करण्यात आले ही घटना संपूर्ण महाराष्ट्रावर घालत आहे पोटचा वार जर आपल्या मुलीला म्हणत असेल तर महाराष्ट्रामध्ये काय तत्व माणसाही घ्यावं असा प्रश्न सर्व सांभाळण्या पडलाय म्हणजे सर्व मुलीने मला असं काही पप्पा बाप मारू शकत नाही ती खोटी घटना असेल म्हणजे पेपरला पेपरमध्ये वाचली टीव्ही वर वाचली बघ पाहिजे अंकराक हो झाला स्वतःच्या बापान मुली तकड्यासाठी पैसे द्या मुलीला अटक काय असताना स्वतः मुलीला बाप मारतो हे करता अत्यंत निंदणी करताय आता महाराष्ट्रामध्ये अनेक घट्ट घडत आहेत स्वतःला आणि उद्याची ताजी घटना संपूर्ण महाराष्ट्रात आढळून सोडणार आहे मुलाच्या बापाला तात्काळ फाशी द्यायला पाहिजे काही काय धागा आले नसल्यामुळे स्वतःच्या मुलीला चिमुकलीला निष्पाप मुलगी सुंदर मुलगी तिचा काय वेश असेल असं लहान सहा काम करताना त्या बापाने केलंय म्हणून प्रकरणाला प्रकरण चालवण्यात यावं आणि दुसरा पडा तात्काळ पंधरा वीस हजार देण्यात यावी ही भाऊज विकास आघाडीची मागणी आहे आणि या नीच घटना करण्याचा सर्वांच्या बहुजन विकास आघाडीच्या वतीने जाहीर जाहीर निंदा करतात नीट घटनेचा निषेध करतात असा घटना महाराष्ट्रामध्ये वारंवार घडू नये म्हणून कायद्याचा धाक त्यांना राहिला नाही म्हणून असा घटना केल्या हवी आम्हाला तात्काळ पाशी शिफ्टी पाहिजे ही मागणी आमच्या उदगीरची बहुजन विकास आघाडीची धर्माची आहे मी सांगितलं जय हिंद जय हिंद जय सविधान